लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, हो खुशखबर आहे. बघा बहिणींनो, आता जे काही पैसे आहेत ते DBTवरती पाठवण्यात आले. DBT आणि जेव्हा पण पैसे DBTवरती पाठवण्यात येतात तेव्हा लाडक्या बहिणींना 1500 रुपये येतात. बघा किती पैसे DBTवरती पाठवण्यात आले आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये येणे सुरू झाले. बघा महत्त्वाचे अपडेट, जे पण पैसे आहेत ते DBTवरती पाठवण्यात आले लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता DBTवरून डायरेक्ट थेट 1500 रुपये येणे सुरू झालेले आहे. भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरू झाले. सर्व सांगतो कोणाकोणाला पैसे आले, तुम्हाला आज किती वाजता पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील ते देखील मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगतो. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला सांगतो मी तुम्हाला सर्व काही कोणाकोणाला पैसे आले ते. तर लाडक्या बहिणींनो बघा कोणाकोणाला आज पैसे आले, कमेंटमध्ये यस टाईप करा ज्यांना आले, ज्यांना नाही आले त्यांनी नो टाईप करा. अतिशय महत्त्वाची खुशखबर लाडक्या बहिणींसाठी. तुम्ही सर्वजण जुलैच्या हप्त्याची वाट बघत होते ना, जुलैचे 1500 रुपये थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आले. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि बघा 1500 रुपये तर तुम्हाला आले, तसेच जुलै पैसे आले. आता त्यानंतर ऑगस्ट महिन्याचे पण 1500 रुपये येणार का, त्याबद्दल काय अपडेट आहे. 1500 जुलैच्या सोबत ऑगस्टचे पण 1500 रुपये येत आहे का, त्याबद्दल काय निर्णय घेण्यात आला, टोटल 3000 रुपये संदर्भात काय अपडेट आहे ते पण सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच महत्त्वाचं ताज्या बातम्या पण आहेत, त्या ताज्या बातम्या पण तुम्ही बघा. सर्व बातम्या कामाच्या आहेत आणि थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरू झालेले आहे. ही सर्वात मोठी प्रथम खुशखबर आहे. तर बघा लाडकी बहीण योजनेमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. छाननी प्रक्रिया, जी काही छाननी प्रक्रिया होती ती थांबवली. बघा छाननी प्रक्रिया थांबली का थांबली, पुढे निवडणूक आहेत त्यामुळे छाननी प्रक्रिया थांबवली आणि ही प्रक्रिया थांबवली त्यामुळे सर्व बहिणींना आता एक दिलासा मिळाला, कारण भरपूर बहिणी अपात्र होत होत्या. अपात्र म्हणजे हप्ता बंद होत होता भरपूर बहिणींच्या, फक्त ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनाच पैसे मिळत होते. परंतु आता अपात्रतेचे जे काही प्रमाण आहे ते कमी होणार आहे, कारण छाननी प्रक्रिया थांबवलेली आहे. त्यामुळे आता कोणतीच बहीण सध्या तरी अपात्र होणार नाही. आलं लक्षात? बघा आता महत्त्वाचे अपडेट पुढे.
तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण जुलैच्या हप्त्याची वाट बघत होते ना, काय आहे अपडेट? ऑगस्टचा पण हप्ता तुम्हाला मिळत आहे का संपूर्ण सांगतो. हे बघा, महायुती सत्तेत आल्यानंतर अनेक लोकोपयोगी योजना अंमलात आणल्या, त्यात लाडकी बहीण योजना महत्त्वाची आहे. योजनेची घोषणा होतानाच अनेकांच्या पोटात दुखणे सुरू झाले, मात्र योजना आजही सुरू आहे असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब म्हणत आहे. बघा, लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. बघा, एकनाथजी शिंदे साहेबांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी बघा काय म्हटलं, तर त्यांनी असं म्हटलं की ही योजना लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, असा शब्द लाडक्या बहिणींना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्ध्यातून दिला. बघा, आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जो आहे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. महत्त्वाची माहिती समोर आली, ती माहिती समजून घ्या. हे बघा, येत्या 5 ऑगस्टपर्यंत 1500 रुपये राज्यातील महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की जुलै महिन्यातील 13व्या हप्त्याचे 3600 कोटी रुपये लाडक्या बहिणींकरता डीबीटीवर पाठवलेले आहेत. लवकरच लाभार्थी महिलांना त्यांचे पैसे मिळतील. बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट, 3600 कोटी रुपये हे डीबीटीवरती पाठवण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे 3600 कोटी रुपये एवढे जे पैसे आहेत ना शासनाने डीबीटीवरती पाठवले आणि डीबीटीवरून थेट आता तुमच्या खात्यात 1500 रुपयेचा हप्ता जुलैचा जमा होणार आहे. आलं लक्षात? तर ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना 1500 रुपये कधी येतील, 1500 रुपये कधी येतील, तर बहिणींनो आता थेट तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहे. जुलै महिन्याचा हप्ता जमा होणार आहे आणि 3600 कोटी रुपये हे डीबीटीवरती पाठवले. आता डीबीटीवरून थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे बघा काय म्हटलेलं आहे, सर्वांना 5 ऑगस्टपर्यंत 1500 रुपये येऊन जातील. म्हणजे आता सुरुवात होणारच आहे. सुरुवात आता कोणत्या क्षणी पैसे तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये पडणार आहेत आणि 5 ऑगस्टपर्यंत राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. म्हणजे आता सुरुवात तर होणार आहे हळूहळूपणे, काही जिल्ह्यात, मग काही जिल्ह्यात, मग काही जिल्ह्यात, म्हणजे उद्या परवापर्यंत हळूहळूपणे सर्व जिल्ह्यात पैसे पडतील आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर आली होती लाडक्या बहिणींसाठी. पुढे बघा, महत्त्वाची खुशखबर अजून लाडक्या बहिणींसाठी ऑगस्ट महिन्याचा पैसा पण येत आहे का बघा.
आता मी तुम्हाला सांगितलं की जुलैचे 1500 रुपये आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. मोबाईलच्या SMSकडे लक्ष द्या, 1500 रुपये अचानकपणे तुमच्या खात्यामध्ये येतील. तसेच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ऑगस्ट महिन्याचे पण 1500 रुपये येतील का, त्याबद्दल काय अपडेट आहे ते अपडेट समजून घ्या. हे बघा, ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये लगेच काही तुम्हाला आता मिळणार नाही. आता सध्या तरी तुम्हाला जुलैचा हप्ता येणार आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता पण जुलै आणि ऑगस्टचे एकत्र 3000 रुपये येतील अशी अपडेट देखील मागच्या वेळी आली होती, परंतु आता तसं नाही, कारण फक्त जुलै महिन्याचे जे काही पैसे आहेत ते DBTवरती पाठवण्यात आलेले आहेत. आता ते DBTवरती पाठवण्यात आलेले आहेत. आता 1500 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. ऑगस्ट महिन्याचा सेपरेट हप्ता मिळणार आहे ऑगस्ट महिन्यातच. ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्ये मिळेल, परंतु जुलैचा आता सुरू होणार आहे. कोणत्या क्षणी आता जुलैचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आलं लक्षात? अशी ही माहिती होती. त्यामुळे आता तुम्ही सर्वजण मोबाईलच्या SMSकडे लक्ष द्या. ज्यांना पैसे आले त्यांनी लगेच कमेंट करून सांगायचं आहे यस, आणि ज्यांना नाही आले त्यांनी नो सांगायचं आहे. आणि सर्वांनी कमेंट करा. तुम्ही काय करतात, व्हिडिओ बघतात, व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही नवीन असाल तर, आणि तुम्ही कमेंट पण करत नाही. भरपूर जणांनी कमेंट करायला पाहिजे. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सांगा, कारण त्या संदर्भात तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये त्याबद्दल मी सर्व काही सांगण्याचा प्रयत्न करत असतो, उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारा. ठीक आहे, चला ही माहिती आपण समजून घेतली. लाडक्या बहिणींसाठी जी महत्त्वाची माहिती आली होती ती संपूर्ण माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अखेर पैसे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बहिणींनो थोडी वाट बघा, जास्त नाही, आता थोडी प्रतीक्षा बाकी आहे आणि डायरेक्ट थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. ठीक आहे, ही अपडेट बघितली. आता आजच्या ताज्या बातम्या बघा. चला आजच्या ताज्या बातम्या बघा. पहिली बातमी तुम्ही बघू शकता, 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी गारपीटसाठी अनुदान मंजूर, राज्य सरकारचा निर्णय. बघा, राज्यात फेब्रुवारी ते मे 2025च्या दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकांचं नुकसान झालं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी हे बघा 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयाचे अनुदानास वितरणास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने एकूण 34 जिल्ह्यातील 3,98,603 बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, त्यानंतर नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, ओके, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यांचा समावेश आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाची माहिती होती ही शेतकरी भावांसाठी. तर 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता अवकाळी गारपिटीसाठी अनुदान मंजूर करण्यात आलं आहे आणि सरकारचा हा मोठा निर्णय आहे राज्य सरकारचा. ठीक आहे, ही बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा, महत्त्वाची बातमी आहे, सर्वांनी ही बातमी बघा आता. चला बातमी नंबर 2 बघा. पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. पाऊस आज कहर करणार, 7 जिल्ह्यांना रेड अलर्ट. IMDच्या इशाऱ्यानंतर 2 जिल्ह्यातील शाळा कॉलेज बंद. बघा, रायगड, कोल्हापूर, सातारा घाटात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी. चंद्रपूर आणि भंडाऱ्यातील शाळा व महाविद्यालयांना सुट्टी घोषित. पुढे बघा, कोकण किनारपट्टीवर उंच लाटांचा धोका, मच्छीमारांना समुद्रात जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. गडचिरोलीसह विदर्भातील जिल्ह्यांना अतिवृष्टी व पुराचा धोका. पुढे बघा, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाने जोर धरला असून सर्व दूर कोसळत आहे. पुढील 48 तास राज्यातील अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. 25 आणि 26 जुलै रोजी महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. कोकण, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यासह 7 जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात पावसासाठी पोषक हवामान तयार झाल्याचे IMDने सांगितले. कोकण किनारपट्टीपासून विदर्भापर्यंत आणि घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर बघा, पावसासंदर्भात ही महत्त्वाची बातमी होती. चला, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व बातम्या बघितल्या आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात पण आपण सर्व अपडेट बघितली. ठीक आहे, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.